नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर आज आहेत आपले हे बाप्पांचं विसर्जन, अनंत चतुर्थी, भांडुप श्री छत्रपती शिवाजी तलाव, मुंबई वेस्ट. अशा तऱ्हेने आता भांडुपचे मोठे बाप्पा चाललेले आहेत विसर्जन विसर्जनसाठी. हे बघा, फुल असं भाविकांनी भरलेलं आहे श्री छत्रपती शिवाजी तलाव विसर्जन स्थळ. मोठे मोठे बाप्पा हे पाहू शकता तुम्ही. भांडुपचे मोठे बाप्पा चाललेत आपल्या गावाला. जेवढे मला भेटले बाप्पा तेवढ्यांचं मी शूटिंग केलेलं आहे आणि व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आता वेळ आहे जवळ संध्या रात्री साडे दहा अकराच्या आसपास. बघा, ते आता मोठे बाप्पा बाप्पा आपल्या गावाला निघालेले आहेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अशा तऱ्हेने आपले भाविक बाप्पाला साथ घालतायत. हे आहे आपलं श्री छत्रपती शिवाजी तलाव, भांडुप, मुंबई. भांडुपची ओळख. सुंदर असं नियोजन काही कार्यकर्त्यांचं, बाप्पाला आतमध्ये आतपर्यंत नेऊन त्यांचं विसर्जन करणं. हे तलाव पण खूप उंच आहे आणि मोठे मोठ्या गणपतींचं विसर्जन होऊ शकतं. हा थोडा बाहेरून घेतलेला व्हिडिओ आहे, कॅमेरा झूम क झूम करून आपल्यापर्यंत पोचवायचे माझे प्रयत्न. बघा, बाप्पा आपल्या मार्गस्थ निघालेले आहेत. जेव्हा बाप्पा आले, दहा दिव अकरा दिवस केव्हा निघून गेले माहितीच नाही पडलं. अशा तऱ्हेने भाविकांनी आपल्या बाप्पाचे मनोभावे पूजा अर्चा करून आता त्यांचं विसर्जन करत आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
बाप्पा आता बरोबर खाली गेले बघा, एक नंबर. अशा तऱ्हेने बाप्पा आपले मार्गस्थ बघा, हळू हळू हळूहळू एक कसे गेले आपले बघा, बसले आता. अशा तऱ्हेने बाहेरच्या साईडला पण भरपूर क्राऊड आहे, भाविक आहेत, भाविकांची फुल फुल गर्दी आहे. कारण हे एक एक मोठ्या गणपती बाप्पांचे विसर्जन इथेच पाहू शकता तुम्ही. पहिले पवईला घेऊन जायचे, पण आता सहसा इथेच त्यांचं विसर्जन करतात. पहिले पवई तलावामध्ये घेऊन जायचे भांडूपचे बाप्पा, आता मोठे मोठे बाप्पा पण इथेच विसर्जन करतात. बघा लोक एक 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 भांडूपचे मोठे गणपती बाप्पा आहेत, त्यांचं आता विसर्जन चालू आहे. सुंदर असं नियोजन केलेलं आहे, लाईटिंग वगैरे, समाजसेवक, पोलिसांचा बंदोबस्त एकदम अप्रतिम. आणि काही मंडळांनी, काही संस्थांनी वडापाव मोफत, कुल्फी, काही तर मंडळांनी, संस्थेने तर जेवणच ठेवलेलं आहे. रात्री जे उशिरा बाप्पाचं विसर्जन करून येतात साडे अकरा वाजता, साडे अकराच्या नंतर जे येतील त्यांना जेवणाची पण सोय केलेली आहे. पाणी, सरबत, प्रत्येक मंडळ, प्रत्येक संस्था आपापल्या परीने वाटप करत होत्या. बघा हा आता दुसरा बाप्पा चाललेत आपले निरोप घेऊन, कारण आतमध्ये कोणाला जायला परमिशन नाही, त्यामुळे हा व्हिडिओ बाहेरूनच करावा लागला. कारण आम्ही काय एवढे मोठे यूट्यूबर नाही आहेत की आतमध्ये आम्हाला परमिशन द्यायला. तरी पण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचे माझे प्रयत्न चालू आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. मी वासुदेव तारामती रामचंद्र साळवी, भांडुप, मुंबई. पहिला व्हिडिओ टाकला होता एक छोट्या गणपतीचे, म्हणजे घरगुती गणपती होते, ते इथे चाललेले विसर्जनसाठी. आणि हा दुसरा मोठ्या गणपतींचा बाप्पांचा विसर्जन सोहळा, विसर्जनचा हा दुसरा व्हिडिओ आहे.
म्हणजे जी लोक, जे भाविक इथपर्यंत पोचू शकत नाही ते आपल्या यूट्यूबमार्फत बाप्पाचं विसर्जन पाहू शकतात. भांडूपमध्ये पण मोठे मोठे बाप्पा येतात. और टेंभीपाड्याचा तर एक एकदम महा बोलतात ना दोनशे एकावन्न मूर्तीचा बाप्पा होता टेंभीपाड्याचा. त्याच्यानंतर सर्वदेवचा पण मोठा होता. त्याच्यानंतर गणेशनगरचा पण मोठा होता. त्याच्यानंतर आपला नरदासनगरचा राजा, शिवाजीनगरचा राजा, असे मोठे मोठे बाप्पा होते सगळे. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक.